हातकणंगले तालुक्यातील नवे पारगाव इथं तीस वर्षाच्या नितीन मानसिंग भोसले या तरुणाचा मृतदेह आज आढळून आला. मृतदेहाच्या अंगावरचे कपडे फाटले होते, तसंच कानातून रक्तस्राव झाला होता. त्यामुळे हा खुनाचा प्रकार असावा अशी शंका व्यक्त होत होती. दरम्यान नितीन भोसले याच्या मृतदेहाचं विच्छेदन करण्यात आलं. त्यानंतर अंगावर वीज पडून भोसले याचा मृत्यू झाला असावा असा प्राथमिक निष्कर्ष काढण्यात आलाय. हातकणंगले तालुक्यातील नवे पारगाव इथल्या विनय रेसिडेन्सीच्या समोर भोंड्या माळावर आज सकाळी तीस वर्षाच्या नितीन मानसिंग भोसले या तरुणाचा मृतदेह आढळून आला. माहिती मिळाल्यानंतर वडगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तिथं त्यांना नितीन भोसलेचा मृतदेह आणि मोटरसायकल दिसून आली. नितीनच्या अंगावरील कपडे फाटले होते, तर त्याच्या डाव्या दंडावर आणि पोटावर काळे निळे वळ उठले होते. पोलिसांनी खिशातील आधार कार्डवरून मृतदेहाची ओळख पटवली. याच परिसरात अगदी हाकेच्या अंतरावर काही फिरस्ती मंडळी तंबू मारून राहत आहेत, पण त्यांना या घटनेबाबत काहीच माहिती नाही. त्यामुळे नितीन भोसले यांचा खून झाला की अपघात याबाबत संभ्रमावस्था निर्माण झाली. नितीन मूळचे panhala तालुक्यातील मोहरे गावचे रहिवासी असून ते सध्या कुटुंबासोबत वारणानगर इथं राहत होते. स्वभावानं अत्यंत शांत आणि मनमिळाऊ अशा नितीन भोसलेच्या मृत्यूमुळे परिसरात प्रचंड हळहळ व्यक्त होतीये. सुरुवातीला नितीन भोसले यांचा खून झाला अशी शंका होती, पण नितीन यांच्या मृतदेहाचं पारगावमधील ग्रामीण रुग्णालयात विच्छेदन करण्यात आलं आणि त्यानंतर अंगावर वीज पडून नितीन भोसले यांचा मृत्यू झाल्याचा निष्कर्ष समोर आला. नितीनच्या पश्चात आई, वडील, बहीण, पत्नी आणि चार महिन्यांचा मुलगा असा परिवार आहे.